पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. कॉग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी करून मुख्यमंत्री पदाचा अवमान केलाय. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळवर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणीही केली जाते. जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी देखील कॉग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला असून ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजातील 18 पगड जातींना न्याय दिला असे आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केले आहे. ज्यांना कोणीही विचारत नाही असा माणूस काँग्रेसचा अध्यक्ष झाला. हर्षवर्धन सपकाळ यांच्या तोंडात जो शेण घालेन त्यास 1 लाख रुपये बक्षीस जय मल्हार क्रांती संघटनेकडून देण्यात येईल अशी स्फोटक घोषणाच दौलत नाना शितोळे यांनी केला आहे.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ ह्या नालायक माणसाने Maharashtra राज्याचे बहुजन समाजाचे दैवत, ज्यांनी खऱ्या अर्थानं 18 पगड जातींना न्याय दिला असे आमचे नेते आदरणीय देवाभाऊ यांच्यावरती एक वक्तव्य केलेलं आहे की देवाभाऊ जे आहेत ही औरंगजेबापेक्षाही क्रूर आहेत असं त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. ह्या काँग्रेसचा नालायक माणूस ज्याला कुत्रही विचारित नाही कुणी आजपर्यंत, हा अध्यक्ष झालेला वाटतोय. खऱ्या अर्थानं ह्या माणसाच्या तोंडामध्ये जे शेण घालीन त्याला जयमल्हार क्रांती संघटना आणि दौलत नाना शितोळे 1 लाख रुपये बक्षीस देईन असं या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.